जून 2025 महिन्यातील भविष्य भाकीत. राजकीय सामाजिक घडामोडी. मान्सूनचे वेळेवर आगमन, मात्र खंडित वृष्टी, वादळी पावसाने हानी या घटना घडणार. स्त्रीवर्ग, विद्यार्थी यांच्यासाठी प्रतिकूल काळ. लेखक, पत्रकार, राजकीय, सामाजिक, धार्मिक व्यक्तींचे मृत्यू. शेअर मार्केटमध्ये तेजी शक्य. वादळामुळे नुकसान, जनजीवन विस्कळीत. खंडित अल्पवृष्टीमुळे चिंता. दिनांक 25 जूनच्या अमांत कुंडलीमध्ये तूळ लग्न उदित असून भाग्यस्थानी अमावस्या येत आहे. सोबत गुरु असून दशमात बुध, सप्तमात शुक्र, षष्ठात शनी नेपच्यून, अष्टमात हर्षल व लाभस्थानी मंगळ केतू अशी ग्रहस्थिती आहे. एकूण ग्रहस्थितीचा विचार करता केंद्रातील बुध, शुक्र व गुरु युक्त अमावस्या या योगामुळे मान्सूनचे वेळेवर आगमन होण्याची शक्यता राहील. मात्र हवेतील उष्णता कायम राहील. पाहिजे तसा पावसाचा जोर राहणार नाही. खंडित वृष्टी होण्याची शक्यता राहील. अनेक ठिकाणी वादळी पावसाने नुकसान होण्याची शक्यता राहील. कोकण, पश्चिम किनारपट्टी, मुंबई या ठिकाणी वादळी पावसाने जनजीवन विस्कळीत होईल. इतर भागात अल्पवृष्टी झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंता निर्माण होईल. यावर्षीचे पर्जन्यमान सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता राहील. मिथुन राशीतील अमावस्या वादळामुळे नुकसान दर्शवते. तसेच या जोडीला बुध प्लुटो प्रतियोग झाल्यामुळे पावसाचा जोर कमी राहील. या योगामुळे लेखक, पत्रकार, प्रसारमाध्यमे यांच्यासाठी प्रतिकूल काळ राहील. या क्षेत्रातील प्रमुख व्यक्तींचा मृत्यू या काळात संभवतो. पुढील काळात शुक्र हर्षल युती होत आहे. या योगामुळे स्त्रियांवरील अन्याय, अत्याचाराच्या घटना वाढल्यामुळे स्त्रियांच्या सुरक्षेविषयी प्रश्नचिन्ह उभे राहील. मोठे सेक्स रॅकेट उघडकीस येतील. विनयभंग, छेडछाडीचे गुन्हे वाढतील. सेलिब्रिटींचे ब्रेकअप, घटस्फोट, विचित्र प्रेम प्रकरणाच्या घटना गाजतील. विवाह, लिव्ह इन रिलेशनशिपसारख्या कायद्यांमध्ये बदल होतील. मंगळ केतू योगामुळे हा काळ सत्ताधारी पक्षासाठी कटकटीचा राहील. प्रमुख पदावरील व्यक्ती, मंत्री यांचे राजीनामे होतील. मोठ्या व्यक्तींच्या मृत्यूची घटना देखील या काळात संभवते. राजकीय, सामाजिक, धार्मिक, साहित्य क्षेत्रातील व्यक्तींच्या मृत्यूच्या घटना या काळात संभवतात. पंचमातील राहू व शनी नेपच्यून योगामुळे शेअर मार्केटमध्ये मोठा गोंधळ राहील. मात्र मार्केट सावरून तेजी येण्याची देखील शक्यता वाटते. या योगामुळे शाळा, कॉलेज प्रवेशाविषयी मोठा गोंधळ होण्याची शक्यता असून विद्यार्थ्यांना मनस्ताप संभवतो. अभ्यासक्रम, महत्त्वाच्या परीक्षा याविषयी देखील संभ्रम या काळात निर्माण होईल. कलाकार, खेळाडूंसाठी हा काळ प्रतिकूल राहील. मोठे कलाकार, खेळाडू मोठ्या वादविवादात या काळात अडकतील. लहान मुले, विद्यार्थी यांच्यासाठी प्रतिकूल काळ असून अपघात किंवा अपहरण, फसवणुकीच्या घटना यांच्या बाबतीत अनुभवास येतील. काही संसर्गजन्य आजार या काळात पसरण्याची शक्यता राहील.
काही महत्त्वाच्या राज्यात मंत्रिमंडळ विस्तार होऊन काही नेत्यांना राजीनामे द्यावे लागतील. या काळात केंद्र राज्यातील पावसाळी अधिवेशनात मोठा गोंधळ, वादविवाद अनुभवास येतील. आमदार खासदारांचे निलंबन या काळात संभवते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.